एका अशा बाबाची कथा जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. दिल्लीच्या वसंतकुंज येथील आश्रमामधून उघडकीस आली आहे एक काळी भयानक गोष्ट. एक बाबा जो स्वतःला आध्यात्मिक गुरु, विद्वान, विचारवंत म्हणून सादर करतो, पण त्याचं खरं रूप आहे गुन्हेगार, लैंगिक भक्षक आणि बनावटगिरी करणारा. होय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बाबा चैतन्यनंद सरस्वती उर्फ पार्थ सारथी यांची खरी कहाणी. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत करतो. ओडिसा राज्यातून आलेला पार्थ सारथी धर्मग्रंथ, वेद, उपनिषद यांचा अभ्यास केल्याचा दावा करत त्याने स्वतःचं नाव बदलून ठेवलं, स्वामी चैतन्यनंद सरस्वती. विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक संस्कार रुजवण्याच्या नावाखाली त्याने दिल्लीच्या वसंत कुंजमधील Shri Sharada Institute of Indian Management Research या शिक्षण संस्थेत प्रवेश केला. काही काळ तो या संस्थेचा संचालक होता. शृंगेरीच्या श्री शारदा पीठाशी या संस्थेचा संबंध असल्याने त्याचं नाव एकदम वर गेलं. त्याला लोक खऱ्या अर्थाने धार्मिक विद्वान समजू लागले आणि तिथूनच सुरू झाला फसवणुकीचा खेळ. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी कुजबूज केली, नंतर धाडस करून आवाज उठवला आणि मग उलगडले भयानक आरोप. सतरा महिला विद्यार्थी थेट पुढे आल्या आणि सांगितलं की स्वामी चैतन्यनंद त्यांना अश्लील व्हॉट्सअप मेसेजेस, घाणेरडी भाषा आणि लैंगिक आमिष दाखवत होता. जर कोणी विरोध केला तर त्यांना सांगितलं जात होतं, तुझं प्रमाणपत्र देणार नाही, तुला परीक्षेत फेल करीन, तुझं करिअर मी संपवेन. मुलींच्या हॉस्टेलमध्ये सिक्रेट कॅमेरे बसवले गेले. सुरक्षेच्या नावाखाली लावलेले हे कॅमेरे प्रत्यक्षात बाबाच्या मोबाईलवर थेट फुटेज दाखवत होते. त्यामुळे विद्यार्थिनी सतत भीतीत जगत होत्या. शिवाय काही मुलींना तो सांगायचा, मी तुला परदेशात घेऊन जाईल, तिथे फ्रीमध्ये शिकशील, आयफोन मिळेल, परदेशी इंटर्नशिप मिळेल. हे सगळं खोटं आमिष होतं. तुम्हाला वाटेल हे प्रकरण पहिल्यांदाच घडलं, पण नाही. दोन हजार नऊ मध्ये पार्थ सारथीवर फसवणूक आणि छळाचा केस दाखल झाला होता. दोन हजार सोळा मध्ये दिल्ली पोलिसांनी त्यांच्यावर मॉलेस्टेशनची केस दाखल केली होती. म्हणजेच गुन्हेगारीची सवय ही आधीपासूनच होती, फक्त प्रत्येक वेळी तो कसाबसा सुटत राहिला. या वेळेला मात्र विद्यार्थिनी थांबल्या नाही. त्यांनी थेट पोलिसांकडे तक्रार केली. संस्थेने एक तीनशे पानी पुरावे असलेला रिपोर्ट दिल्ली पोलिसांकडे दिला. त्यात WhatsApp chats, video record, C C T V footage, धमकीचे संदेश सगळं सगळं जमा करण्यात आलं. पोलिसांनी लगेच एफ आय आर नोंदवली. मग पुढे काय झालं? बाबांची लुकआउट नोटीस काढण्यात आली, म्हणजे तो देशाबाहेर जाऊ शकणार नाही. त्याची मालमत्ता जप्त करण्यात आली. त्याच्याकडे असलेली एक गाडी जप्त झाली, ज्यावर बनावट यू एन डिप्लोमॅटिक प्लेट्स लावल्या होत्या. हे सगळं ऐकून तुम्ही थरारलात ना?
एक बाबा पण बनावट डिप्लोमॅटिक नंबर प्लेट्स घेऊन फिरतोय. पोलिसांनी संपूर्ण दिल्ली, आग्रा आणि आसपासच्या भागात छापे मारले, पण बाबा अजूनही फरार आहे. तो मोबाईल वापरत नाही, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स टाळतो, वेषांतर करतो, अगदी पैशाची उचल सुद्धा नकली खात्यातून करतो. म्हणजेच पोलिसांच्या हातून निसटण्यासाठी प्रत्येक युक्ती वापरतोय. पण तो किती दिवस लपणार? न्यायाची पकड लवकरच त्याला गाठणार आहे. या प्रकरणावर देशभर चर्चा सुरू आहे. मीडिया सतत नवनवीन खुलासे करत आहे. गुप्त कॅमेऱ्यांचा कट, मुलींच्या तक्रारी, जप्त मालमत्ता. जनता संतापलेली आहे. धर्मगुरूंच्या नावाने गुन्हे करणाऱ्या व्यक्तीवर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होतीये. शृंगेरी शारदापीठ या पीठाने ताबडतोब त्यांच्याशी सर्व संबंध तोडले आहेत. थेट राजकीय संबंध सिद्ध झालेले नाही, पण बाबाने नेत्यांबरोबर घेतलेली काही छायाचित्र समोर येत आहेत. यामुळे प्रश्न निर्माण झालेत की त्याला राजकीय पाठबळ मिळत होतं का? चला पाहू तो गुन्हा कसा करायचा. हा बाबा इतके वर्ष पकडला का नाही? नवीन विद्यार्थ्यांना परदेशी संधी, इंटर्नशिप, आयफोन, लॅपटॉप अशी आमिष दाखवायचा. त्यांचे कागदपत्र संस्थेकडून रोखून ठेवून त्यांच्यावर दबाव टाकायचा. गुप्त कॅमेऱ्याचा वापर करून त्यांना ब्लॅकमेल करायचा. मोठमोठ्या नेत्यांबरोबर छायाचित्र काढून स्वतःची खोटी प्रतिष्ठा निर्माण करायचा. याच पद्धतीने त्याने आपलं साम्राज्य उभं केलं. पण पापाचं घडं अखेर भरलं. आता सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, या बाबाला काय शिक्षा होणार? I P C अंतर्गत त्याच्यावर sexual harassment, molestation, fraud, forgery यांसारखी अनेक कलमे लागू आहेत. जर दोष सिद्ध झाला तर त्याला अनेक वर्षाचा कारावास आणि मोठा दंड होऊ शकतो. विद्यार्थिनींना मानसिक व शैक्षणिक नुकसानीबद्दल नुकसान भरपाई द्यावी लागेल. त्याची मालमत्ता, बनावट कागदपत्र, संस्था यावर कायदेशीर कारवाई होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्माच्या नावाने खेळणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आणि भविष्यात असे प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून हा खटला एक उदाहरण ठरेल. ही आहे बाबा चैतन्यनंद सरस्वती उर्फ पार्थ सरती यांची खरी कहाणी. श्रद्धेच्या नावाने गुन्हे लपवणारा, विद्यार्थिनींच्या आयुष्याशी खेळणारा आणि अजून फरार असलेला हा बाबा, तो कधी पकडला जाणार, त्याला काय शिक्षा होणार याचं उत्तर येत्या काही दिवसातच मिळेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या बाबाला कोणती शिक्षा मिळायला हवी? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच धक्कादायक सत्यकथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. लक्षात ठेवा, धर्म श्रद्धेचं प्रतीक आहे, पण धर्माच्या नावाने केलेला गुन्हा हा समाजासाठी सर्वात मोठा धोका आहे.